तर फ्रेंड्स, आता बघा, माझं तर ते एक पार्सल तुम्ही बघितलं आहे, जे मी माझ्या आहोसाठी घड्याळ घेऊन गेली होती ते आधी. आणि दुसरं पार्सल जे माझ्यासाठी म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त आवश्यक होतं, जे मी विचार करत होते खूप दिवसांचं घ्यायचं घ्यायचं करून, पण चला नेमका आज त्याचा दिवस निघाला आणि ते सुद्धा घेतलं. आता ते बघा मी आज काय आणलेलं आहे, तर बघा दाखवते. रे तसं कोण करत आहे? हा बघा, रिंग लाईट. आता छानपैकी दाखवते तुम्हाला. घ्या ना, ॲक्शन मारायला पाहिजे फक्त हे बघा. <laughs> ते पडलं गिडलं ना ॲक्शन मारता मारता. टाणा. टाणा. Wow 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 wow, बघा कसं सगळं पाडपूड करते. <laughs> थोडी दूर करा ना त्याला, एकदम जवळ होते ना. हां ओके, आता लावून दाखवा त्याला स्टँडवर.
थोड़ा थोड़ा कैमरा वीडियो पहिले फ्रीज कर.
बघा, या रिंग लाईट सोबत आलेला आहे असा केबल जो आपण लावतो, ठीक आहे. आणि सोबतच आहे अशी एक सेल्फी स्टिक आहे, जे आपल्याला तिथे मधामध्ये इथे लावायचं आहे. याला आता पूर्ण सेट करून दाखवते छानपैकी. नाही माहिती काय आहे ते सगळं नंतरच माहीत पडेल. एवढं सारं इथे हे बघा, एवढं सारं आलेलं आहे. अच्छा, हे असं लावायचं आहे बहुतेक. ओहो, व्यवस्थित व्यवस्थित, तोडतोड नका करू. अच्छा, असं आहे. आणि यामध्ये बघा किती सारे म्हणजे स्टँड आहे. बघा, हे असं असते कोणी स्टाईल मारायला गेल्यावर.
ओके, असं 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 होय. अच्छा अच्छा, सांगत आहे का असं होते तसं होते म्हणून. ओके, बस झालं बस झालं, thank you. Okay, छानपैकी पूर्ण सेट करते याला. सेम तसंच याला पण लावायचं आहे. वायर तुटून झटकेच पडन ना बा. आता दिसते तुम्ही. हाय हाय हाय.
Amazing.
हो, अंधार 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 करा ना. तिकडला लाईट बंद करा. हां, आता माहीत पडतं. ओके, बघू शकता. वाव वाव, चेंज खूप वाईट. आणि हा वॉर्म बघा, 4 कलर आहे यामध्ये आणि खूप छान असा हा रिंग लाईट आहे, एक नंबर. बंद करा. बघा मस्त. आता याला हे स्टँड आहे, ह्या स्टँडवरती याला आता सेट करायचं आहे. हां हां, स्टाईल नको मारू, घ्या पटापटा. बघा फ्रेंड, अशी स्टाईल मारायला पाहिजे म्हणून. काय इकडं वाकडं दूर दूर करा ना, दिसत नाही एकदम जवळ तसं. अच्छा, तुम्हाला दाखवत आहे की याची फिटिंग नेमकी कशी. खाली ठेवा त्याला. अच्छा, नेमकी याची फिटिंग कशी असते ते दाखवत आहे.
एकदम एवढं वरती कशाला? पंख्याला लागल ना, खाली कर ना.
हाईट दाखवत हाईट.
ते एवढी हाईट ते पंख्याला लागून जाईल ना, खाली करा. वाव, नाही बसत आहे ना. बघा, खूप छान, मस्त. आणि सोबतच बघा माझ्या चेहऱ्यावरती कसा येत आहे, दिसत आहे व्यवस्थित. वाव. उद्यापासून मी छान छान व्हिडिओ बनवणार, छानपैकी ब्लॉग बनवणार. असेच छान ब्लॉग बघत जा. आता उद्यापासून मस्त ब्लॉग बनणार. चला तर आता ठेवते. ओके, टाटा.